Friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? तर काही दिवस झाले मम्मीचा फोन एवढा थोडा बिघडलेला होता. तर त्या दिवशी मम्मीला एवढा राग आला, मम्मीने फोन जोरात आपटला ना त्याची हालत बघा. हे बघा, हे बघा, एक साईडला हे बघा काय केलंय मम्मीनी. तर आम्ही चाललो आहे आज मम्मीचा फोन बनवायला. तर चला आता जाऊया. पण अगर तो नाही बनला हा फोन तर आम्हाला मम्मीला नवीन फोन घ्यायला लागेल आणि मम्मी खूप हॅप्पी होईल. पण नाही, आता आम्ही बनवायला चाललोय. चला आता आम्ही निघतोय, चला चला जाऊया. थांबा, मी वापस एकदा ट्राय करते. फायनली झालं ताला बंद. मला असं वाटतं पाऊस पण आहे म्हणून मी रेनकोट पण घेतलं. चला पाणी चला जाऊया मी. तर मी आता गाडीवर बसली आहे. तर आता आम्ही निघालोय, तर चला जाऊया. आम्ही फायनली पोचलो आहे शॉपवर. तर चला आता आतमध्ये जाऊया, काय बोलतात ते बघूया. गाईज, आम्ही पप्पांचे मित्र येत आहेत, त्यांची वाट बघत बसलोय. तर कधी येतील पप्पा ते? फायनली पप्पांचा मित्र आला आहे, हा बघा.
तो पण मित्र आहे.
तर गाईज, इथे खूप सारे मोबाईल आहेत. हे बघा. तर आता मम्मीचा मोबाईल आता बघूया, आम्ही देतोय तर काय होतं ते. गाईज, पप्पांनी मम्मीला सरप्राईज द्यायला घेतलाय. मला पण पप्पांनी सांगितलं नाही की पप्पा मम्मीला नवीन फोन घेतायत ते. बापरे पप्पा, तुम्ही मला का नाही सांगितलं?
पप्पा मला नाही सांगितलं पप्पांनी. पप्पांनी मला, पप्पाला माहिती आहे माझ्या पोटात एक पण बात राहत नाही.
वो 4 128 आएगा,
मी डायरेक्ट मम्मीला जाऊन सांगते, पण पप्पांनी मला सांगितलं मम्मीला नवीन फोन घेते.
3x आ गया।
मी खूप एक्सायटेड आहे.
ठीक है, चलो करूँ क्या?
तर बघूया कुठला फोन घेता येते. विवोचा फोन घेतो आम्ही,
ग्रीन कलर ठीक,
3X वाला.
ग्रीन है ना? ठीक है, ओके।
बघा हा घ्यायचा, कुठला घ्यायचा काय नाही.
4 128 ग्रीन कलर है, ग्रीन कलर।
ग्रीन कलर 4 128, 13.5।
हाँ,
13।
किती झाले? 13 5।
वॉशिंग मशीन पण आहे, फ्रीज पण आहे. हे बघा पंखे, डीजे विजे सगळा भेटेल तुम्हाला इकडे. हे बघा हेडफोन सगळे आहे, चार्जर, घड्याळ.
दादा, इसमें ये रेड वाला कलर है ना, ये वाला नहीं आता
हे बघा
ये ग्रीन कलर है, ये ग्रीन कलर है,
आणि हे बघा पर्पलवाला किती भारी दिसतोय. आणि हा
वो कलर है नहीं ना, वो कलर भी 6 GB में
6 128।
6 128।
ये हम सारे बताते हैं, ये तो आईफोन है।
काही हा कलर कसा वाटतोय तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा.
इसका MI का
हा एक कलर आहे, कुठला घ्यायचा
तो
हा कलर कसा वाटतोय हे पण कमेंटमध्ये सांगा.
दुसऱ्या कुठल्यामध्ये आहे का? दुसऱ्या कुठल्यामध्ये
काही
ये कार्ड
भैया 2008 MI हमने 6 से 7 में
कार्ड लाओ ना करता हूँ।
मी मोबाईल फायनल नाही केला कधीपासून. हा मोबाईल बघतोय, तो मोबाईल बघतोय, हा मोबाईल बघतोय, कुठला डिसाईड करेल काय माहीत हा मोबाईल. मला कसं वाटतं मम्मीला किती आनंद होईल तो हा मोबाईल दिल्यावर, मम्मी खुशच होईल एकदमच. तर काही आम्ही डिसाईड करतोय कुठला मोबाईल घ्यायचा आहे ना घ्यायचे ते. शेवटी माझ्याकडे यायला निघाली आहे. आता पप्पाकडे जाईल लगेच, आता लगेच पप्पाकडे जाईल. बघा माझं आले ना. तिला मी अशी इकडून तिकडून तिला दाखवते ना हे ते, म्हणून ती माझ्याकडे येते. बघ काय नाही बोलत आहे ते तरी बोल. आपण मम्मीला मस्त सरप्राईज देऊ. फायनली आमचं डिसाईड झाला आहे हा फोन घ्यायचा. हा फोन रिअलमीचा आहे. तर आता मी घरी जाऊन मी मम्मीच्या हातून आम्ही ओपन करू हा फोन. किती भारी आहे.
90 6.5 हाँ, पहचान लेना और कौन से
एमआई नहीं करनी है।
पप्पांनी एअरपॉड्स घेतले, हे बघा.
नंबर बोलूँगा ना, कार्ड का फोटो ना, गूगल पे फोन पे यूज करता है?
पप्पांनी पप्पांसाठी एअरपॉड्स घेतले ना, मम्मीला फोन घेतला आहे.
तो नहीं होगा, नहीं होगा, नहीं होगा,
बाई, मी तर खूप एक्सायटेड आहे मम्मीचा रिएक्शन बघायला.
नहीं ना, नहीं होगा ऐसा। नंबर लिंक करने को बोल,
तर हे दोन दोन वस्तू घेतल्यात आम्ही.
नंबर लिंक करो या गूगल पे फोन पे चालू करो.
छोटी तू एक्सायटेड आहे? हा, जी काय आला बघते. आम्ही घेतला आहे सामान. आता आम्ही निघतोय ना आपण घरी आता आपण. तर गाईज, आता आम्ही निघतोय. पप्पा चहा पित आहे. चहा पिऊन झाल्यावर पप्पांचा आम्ही आता निघतो.
एक मिनिट.
फायनली गाईज, आता आम्ही निघतोय. तर मी तुम्हाला घरी गेल्यावर भेटते. तर अचानक मन झाला पाणीपुरी खायचा, तर मी पाणीपुरी खायला चालली आहे. तर पाणीपुरी खायला चालले म्हणजे मी पार्सल घेईन. माझी अचानक इच्छा झाली पाणीपुरी खायची, तर मी पाणीपुरी खायला चालली आहे. तर चला जाऊया. नाही, पण पाणीपुरी ठेल्यावर पोचलो आहे, तर चला जाऊया. पाणीपुरी पार्सल घेतीये.
एक हाफ प्लेट दिलो ना जरा तेज वाला. कितना दूँ? 30 रुपये. थोड़ा गरम दिलो. हाँ मा.
फायनली मी पाणीपुरी घेतली आहे, मी घरी जाऊन खाणार. तर चला, मी तुम्हाला घरी जाऊन भेटते. फायनली आम्ही घरी आलो आहे. मम्मी आता घरात नसेल, मम्मी बाहेर, मम्मी इथेच असेल. तर मम्मीला मी आता बोलवते आणि मम्मीला आम्ही सांगू. काहीच मम्मी आहे घरात, काहीच मम्मी घरात आहे. आता आमची वाटली. आता काय करायचं पप्पा? पप्पा, आता काय करायचं पप्पा? गाईज, हे बघा, इथे लपवलंय पप्पांनी. हा बघा. बाई, मम्मी घरात आहे. आम्हाला वाटलं मम्मी घरात नसेल. गाईज, आम्ही घरी आलो आहे. तर चला आतमध्ये जाऊया, मम्मी काय करते बघूया. मम्मी,
नाही झाला तो मोबाईल.
मम्मी, मम्मीचा मोबाईल बनलाच नाही, खराब झाली का हो?
नाही झाला तो डेट झाले मोबाईल.
डेट झाला. आता काय करते? मम्मी सॅड झाली. हे बघा, नाही बनणार आता मम्मीचा मोबाईल. आता काय करायचा?
बघा किती, हे बघा इथे, ते बघा इथे काहीतरी झालंय ना.
फिरायला फिरायला मला तिकडे झाड नसती.
बघा.
बाहेर फिरा.
बाई, मी ऑफ नाराज झालीये. सरप्राईज, नवीन मोबाईल आला रे. मम्मी आता ओपन करते. झालं रिअलमी फोन.
असे स्वप्न बघायचं.
हे चार्जर.
मला सरप्राईज म्हणजे असा जाम आवडतं, पण खरंच मला सरप्राईजच एकदम खरंच यो मोबाईल मी बनवायला दिलता.
मग कुठे गेला मम्मी तो मोबाईल? हा बघा, हा मोबाईलची हालत एवढी मम्मीने त्या दिवशी आपटलेल्या रागात किती खराब केला त्या मोबाईलला. बघा मम्मीचा पहिला दुसरा मोबाईल. हॅलो, मम्मीला मोबाईल दिला आहे ना, मम्मीची रिॲक्शन तुम्ही पाहिलीच असेल कशी होती ती. तर आता मी व्हिडिओ संपवती आहे इथेच. तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग? प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye guys.